कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक सत्तावीस चिकणघर गावठाणमध्ये विकास कामांचे भूमिपूजन. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक सत्तावीस चिकणघर गावठाणमध्ये विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. शाखा प्रमुख चेतन मामोणकर यांच्याकडून आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे पाठपुरावा करण्यात आला होता. एव्हरेस्ट नगर सोसायटी येथील रस्त्यावर पेवर ब्लॉक आणि गटार बांधकामाचे काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार व्यक्त केले. या उद्घाटनाप्रसंगी शहर प्रमुख रवी पाटील, उपनेता विजयाताई पोटे, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, माजी महापौर भजनताई घोलप, माजी nagarsevak अरविंदजी पोटे, शाखा प्रमुख चेतन मामुनकर, युवासेना भिवंडी लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, युवासेना जिल्हा सरचिटणीस वैभव भोईर, जिल्हा समन्वयक सूरज खानविलकर, युवासेना शहर प्रमुख सुजित रोकडे, युवती शहर अधिकारी स्वाती पाटील, चव्हाण चिटणीस संदीप नहिरे, सहसंघटक अशोक राजपूत, विभाग अधिकारी गुरुनाथ परब, रवींद्र चौधरी, महिला शाखा संघटक संगीता चोळके, उपशाखा संघटक कोमल चेतन मामुनकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते भुजबळ गाडी आहे ना, त्याच्या बाजूला बसव ना, जागा नाही गाडी.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
अरे मॅडम, अरे वो नारळ फुटा मॅडम.
आपले युवा सेनेचे तरुण तडफदार वैभव विश्वनाथ भोईर यांचं येथे आगमन झालेलं आहे. त्यांचंही प्रभाग क्रमांक सत्तावीस चिकनघर गावठाणच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. मी स्वतः त्यांचं स्वागत करत आहे.
दादा, कल्याण पश्चिमला एक दिवसाआड गाडी येते.
विनंती करते की छत्रपती शिवाजी महाराजांची
या विविध विकास कामांचं भूमिपूजन.
इथे एव्हरेस्ट नगर सोसायटी येथील रस्ता, पेवर ब्लॉक व गटर बांधकाम हे काम आपल्या येथील कार्यकर्त्यांनी जे सुचवलं होतं, तुम्हीच घ्या, त्या हिशोबाने त्यांच्या मागणीनुसार हा निधी, आमदार निधी दिला होता. आमदार निधी योग्य ठिकाणी द्यायचा हा माझा पहिल्यापासून पॉईंट आहे आणि जिथे गरज तिथे निधी ह्या उक्तीप्रमाणे आपले कार्यकर्ते जे होते त्या कार्यकर्त्यांनी मागणी केली आणि तो निधी उपलब्ध करून दिला. आज त्या कामाचं भूमिपूजन झालेलं आहे. भूमिपूजन चालू असतानाच पाऊस आलेला आहे, त्यामुळे हे शुभ संकेत आहे. मला वाटतं याच्या पुढे तुम्हाला अजून निधी भेटेल असं त्या पावसाचे संकेत आहे. आज पाऊस जोरात आल्यामुळे जास्त लांबत नाही. आपण हे भूमिपूजन झाल्याचं जाहीर करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.